सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी येणारे प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलकडून आपण तुमच्यापर्यंत देत असतो. सो आजचे एक महत्त्वाचे एक अपडेट आहे, ज्याच्यामध्ये जे की MPSCचा पेपर जो होता वर्ग 2 वर्ग 3 लेवलचे, जे डिसेंबर महिन्यामध्ये होणार होते, त्याचे सुद्धा पेपर जे आहेत ते पुढे ढकललेले आहेत. त्याचं कारण काय, तर फक्त आणि फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळं हे जे पेपर आहेत ते पुढे ढकललेले आहेत. सो त्याचं एक परिपत्रक आलेलं आहे. ते परिपत्रक विश्लेषण आपण करणार आहोत. त्यासोबत जसं की MPSCवरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा इफेक्ट झालेला आहे, त्या पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरतीवरती किंवा फिजिकलवरती कशा पद्धतीने इफेक्ट होऊ शकतो याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं तुमच्या सर्वांच्या साथीनं, तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं आज काल आपल्याला 37,000चा टप्पा पूर्ण करता आलेला आहे. 37,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. त्यामुळे याचं श्रेय आपण देतोय सर्वच्या सर्व तुम्हाला देतोय, कारण तुमच्यामुळेच हे सगळं सहकार्य झालेलं आहे आणि त्यामुळेच हे एवढं मोठं यश मिळालेलं आहे. सो परत एकदा ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले त्या सर्व आदरणीय पालक, विद्यार्थी, ऑफलाईन ऑनलाईन बॅचेस असतील, सर्वांचं मनापासून आभार मानतोय. सो आजचा व्हिडिओ असणार आहे की जे परिपत्रक आले ते परिपत्रक पहिला वाचून दाखवूयात, त्याचं विश्लेषण करून पुढं जे आहे ते पोलीस भरतीच्या फिजिकलवरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा कोणकोणत्या पद्धतीने इफेक्ट होऊ शकतो याचं संपूर्ण मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करणार आहोत. आणि मग जर हे अशा पद्धतीने असेल तर पोरांनी करायचं काय किंवा एक अंदाजित तारीख कशा पद्धतीने असू शकते याचं सर्व मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा आहेत महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी, याचे लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघूयात पहिला काय दिलंय. महाराष्ट्र लोकसेवा आयोग दिनांक 8 डिसेंबर 2025 म्हणजे 15-20 मिनिटांपूर्वी एक आलेलं परिपत्रक आहे, ते बघा. शुद्धीपत्रक, विषय परीक्षेच्या आयोजनाच्या सुधारित दिनांकाबाबत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सुधारित जे काही दिनांक असेल एक्झामसाठी त्याचे एक सुधारित तारीख दिले, ते कशा पद्धतीने, आणि ह्याच्यामध्ये जे पॅरेग्राफ दिले किंवा पहिला जो 2 पॅरेग्राफ त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की कारण काय, ह्या ज्या एक्झाम आहेत ते पुढे ढकलण्याचे कारण काय, जेणेकरून सेम ॲज हे पोलीस भरतीला सुद्धा लागू होऊ शकतं, लक्षात ठेवायचं. तर बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025च्या परीक्षेच्या आयोजनाचे दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते 12 या कालावधीत करण्यात आले होते. म्हणजे जे काही पाठीमागं त्यांचे जे टाइम टेबल होतं फिक्स, ते टाइम टेबल होतं 21 डिसेंबर 2025 रोजी 11 ते 12 या कालावधीत करण्यात आलेले होते. तथापि राज्यातील नगर परिषद व नगरपंचायत सार्वजनिक निवडणुका 2025 कार्यक्रमाअंतर्गत बघा पूर्णपणे त्यांनी पूर्ण पॉईंटच दिलेला आहे. नगर परिषदेच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्याच्यामुळं बघा परत सांगतोय, निवडणुका 2025 कार्यक्रमाअंतर्गत राज्य निवडणूक आयोगाच्या दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजीच्या आदेशानुसार मतमोजणी दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी करण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना निर्देश केलेले आहेत. आयोगामार्फत आयोजित परीक्षेत व मतमोजणी एकाच दिवशी म्हणजे दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी असल्याने त्या संदर्भात काही मुद्द्यांच्या अनुषंगाने राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाकडून माहिती मागवण्यात आलेली होती. दुसरा मुद्दा, आयोगाने उपरोक्तप्रमाणे मागवलेल्या माहितीच्या अनुषंगाने काही जिल्हा केंद्रावरील परीक्षा उपकेंद्र व मतमोजणी ठिकाण यामधील कमी अंतर, लाऊडस्पीकर आवाज, वाहतुकीची कोंडी, परीक्षेदरम्यानच्या निघणाऱ्या विजयी उमेदवारांच्या मिरवणुका तसेच परीक्षेच्या आयोजनाकरता कर्मचाऱ्यांची कमतरता इत्यादी बाबी विचारात घेऊन त्यांनी परीक्षा आयोजन जे आहे आयोजित करण्यात अडचणी उद्भवू शकतात असे कळवण्यात आलेलं आहे. सदर वस्तुस्थिती विचारात घेता प्रस्तुत परीक्षा नियोजित तारखेस न घेता पुढे ढकलण्यात आयोगाचा निर्णय घेतलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तिसरा मुद्दा, सदर निर्णयानुसार विषयांकित दोन्ही परीक्षा सुधारित दिनांक खालीलप्रमाणे आहेत म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. जाहिरात क्रमांक दिलेला आहे. परीक्षा जाहिरात बघा कोणती आहे, तर महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 आणि परीक्षेचा सुधारित दिनांक बघा जो काही कालावधी येतो तर 4 जानेवारी 2026ला हे पेपर होणार आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी पेपर होणार, लक्षात ठेवायचं. आता हा विषय झाला MPSCच्या बाबतीत. सो MPSCच्या बाबतीत आधीच विघ्न जास्त आहेत, त्यात आणि परत विघ्न आलेले आहेत. विषय अशा पद्धतीने आहेत की इथं पोरांचं भवितव्य खूप महत्त्वाचं आहे असं आपल्याला वाटत नाही, सरकारला सुद्धा आणि सगळ्यांना सुद्धा. कारण की मी याच्या आधी पण बोलले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, विधानसभा असतील, विधान परिषद असतील किंवा जे काही सरकारच्या जे काही निवडणुका असतील त्या पहिल्या वेळेत करणार, त्याचा निकाल 2 दिवसात 3 दिवसात लावणार, त्यांना लगेचच सगळ्या गोष्टी देऊन टाकणार. पण महाराष्ट्रामध्ये ज्या काही नियुक्त्या असतील MPSC मार्फत घेणाऱ्या किंवा TCS IBPS मार्फत घेणाऱ्या किंवा ऑफलाईन घेण्यात येणाऱ्या एक्झाम असतील, ह्याचे निकाल कोणत्याही पद्धतीने वेळेत होत नाहीत, ह्याचं कोणत्याही पद्धतीने फिजिकल वेळेत होत नाही, लेखी वेळेत होत नाही, कोणत्याही पद्धतीने यांची आन्सर की प्रॉपर नियोजनबद्ध येत नाही, सारखा मॅटमध्ये पोरं जाणार आणि मग एक भरती 6 महिन्याच्या अवधीमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे, ती भरती 2-2 वर्ष 3-3 वर्ष अडकून बसते, जॉईनिंगला कमीत कमी 1.5 ते 2 वर्ष लागतात. मग हे का गोष्टी फक्त इथंच का? त्यामुळं हे बेरोजगारीचा सुद्धा दर ह्याच्यामध्ये सुद्धा वाढून दिसून ह्या कारणामुळं वाढत्याला दिसून येतो, लक्षात ठेवायचं. सो एकंदरीत बघूयात, हे झालं MPSCचं. सेम ॲज पोलीस भरतीवरती फॉर्म भरण्याची दिनांक 30-31 होती, शेवट 7 तारीख शेवट झाली, फॉर्म भरून संपलेले आहेत. आता विषय अशा पद्धतीनं पोरांच्या डोक्यामध्ये आहे की सर पोलीस भरती कधी चालू होणार किंवा पोलीस भरतीचं फिजिकल कधी सुरू होणार, हा विषय. जसं की MPSCवरती असा विषय झाला, म्हणजे आता जवळजवळ 10 ते 15-20% पोरं MPSC करत करत पोलीस भरती सुद्धा देतात, कारण की तिकडं जागा कमी असतात, सिलेक्शनची पॉसिबिलिटी कमी असते, त्यासोबत घरची परिस्थिती किंवा हे नाही तर ते म्हणून सुद्धा ह्या वर्दीसाठी सुद्धा पोलीस भरतीला येतात मुलं, लक्षात ठेवा. एकदा फिजिकल बसले की लेखी त्यांची बसते असं त्यांची मेंटॅलिटी असते. सो अशा पद्धतीनं MPSC करणारी मुलं सुद्धा पोलीस भरती सुद्धा करतात. काही मुला मुलींचे मेसेज आले आजच्याच की सर अशा पद्धतीनं बदल झालाय तर मग पोलीस भरतीवर सुद्धा काही फरक पडू शकतो का?
ह्याच्या आधीच मी सांगितलेलं आहे की पोलीस भरतीला काही विघ्न आहेत किंवा राजकारण सुद्धा पोलीस भरतीच्या पाठीमागचं तुम्हाला सांगितलेलं आहे. एक म्हणजे मराठा आरक्षण, दुसरं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. ह्या दोन गोष्टी आता सध्या चर्चेच्या आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आधीमध्ये काय तर मराठा आरक्षणाचा विषय झाला तर परत लेट जाणार, कारण की हे सगळं बंदोबस्त करायला पोलीस प्रशासन लागतंय. त्यामुळे फिजिकल घ्यायला कोण आहेत तर पोलीसच आहेत. सो सगळीकडे ह्या गोष्टी कशा होतील? सो अशा पद्धतीनं अगोदरच मी सांगितलं होतं की 15 जानेवारीच्या आसपास, किंवा हे अंदाजित वेळापत्रक सांगतोय, 15 जानेवारीच्या आसपास सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. तोपर्यंत मध्येच एक छोट्या छोट्या बातम्या यायला लागल्या की फेब्रुवारीलाच डायरेक्टली फिजिकल चालवणार किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या. पण आताच्या घडीला MPSCवर जसा इफेक्ट झाला तसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळं पोलीस भरतीच्या फिजिकलवरती इफेक्ट होऊ शकतो का? तर सुद्धा 100% फिजिकलवरती इफेक्ट होऊ शकतोय. ह्याच्या आधी पण सांगितले की जे लहान लहान जिल्हे आहेत त्यांनी तर पहिला तयार राहावा. ज्यांना मी सांगितले की लहान लहान जिल्हे जे आहेत जिथं 4, 5, 7, 8 दिवसामध्ये फिजिकल होते त्यांचा विशेष वेगळा लक्षात ठेवायचं. जरा मध्ये स्पेस भेटला आणि वरनं आदेश आले तर फिजिकल लागलं म्हणून समजायचं, एकदम तोंडावरती फिजिकल पडणार. आणि जिथं जागा जास्त आहे तिथं अर्जांची संख्या जास्त असते. सो या मुलांसाठी थोडासा वेळ मिळेल असं सांगतोय. पण एकंदरीत घटक वाईज जर फिजिकल घ्यायला गेला, जसं की कॉन्स्टेबल असेल किंवा ज्या जिल्ह्यामध्ये घटक जास्त आहेत 2, 3, 4, 5 वगैरे अशा पद्धतीनं, तर पुढं घटकनुसार एक एक महिना 15-15 दिवस सुद्धा लेट लेट मुलांना अवधी भेटणार आहे. सो विषय अशा पद्धतीनं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळं पोलीस भरतीच्या फिजिकलवरती इफेक्ट होणार का? तर 100% इफेक्ट होणार आहे. निकाल लागूपर्यंत सगळा बंदोबस्त हा तिथेच असतोय. सो अशा पद्धतीनं मोठा जो हे आहे अर्जांची संख्या असलेले जिल्हे आहेत अशा ठिकाणी फिजिकल पुढं मागं होऊ शकते, लक्षात ठेवायचं. पण जे छोटे जिल्हे आहेत त्यांनी तर अलर्ट राहायचं आहे, त्यांना कोणत्याही पद्धतीनं एनी टाईम तयार राहिलं पाहिजे आणि तुमची कुवत दाखवली पाहिजे, लक्षात ठेवा. सो MPSCवरती इफेक्ट झालाय, पोलीस भरतीवरती सुद्धा इफेक्ट होणार, पण जास्त लांबणार नाही, लक्षात ठेवायचं. काही जण म्हणतात एप्रिल मे अशा पद्धतीने चाललंय, आळसात जाऊ नका, वारंवार सांगतोय. उद्या जर झालं तर उद्या पण तयार राहता आलं पाहिजे, एवढी तयारी तुमची या येणाऱ्या दिवसामध्ये झाली पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळं जे काही प्रश्न होते पोरांचे की सर अशा पद्धतीनं ह्याच्यावरती इफेक्ट होतील का, तर थोड्याफार प्रमाणात इफेक्ट होणार जोपर्यंत पूर्ण टाइम टेबल वगैरे संपत नाहीत किंवा मोर्चे असतील मोठमोठे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, निकाल असतील, तोपर्यंत स्थानिक जे काही बंदोबस्त असतील ते परफेक्ट असतात किंवा मोठ्या प्रमाणात असतात. सो सगळा स्टाफ जर तिकडं लागला तर मी यांची फिजिकल कोण घेणार, लक्षात ठेवा. सो मागच्या पोलीस भरतीला 2022-23ला पुणे कारागृहाला बघितलं की एका कार्यक्रमासाठी जवळजवळ महिना दोन दीड दीड महिने ग्राउंड, दोन दोन महिने ग्राउंड लांबलेलं होतं मधल्या सरकारच्या कार्यक्रमासाठी, लक्षात ठेवायचं. आणि त्यांना सुद्धा तेच ग्राउंड भेटलेलं होतं, दुसरी ग्राउंड रिकामी होती. त्यावेळी सुद्धा व्हिडिओ बनवलेला होता की दुसरी ग्राउंड रिकामी होती त्यावेळी जर या पोरांचं कल्याण डोक्यात असतं तर त्यावेळी त्यांनी कंटिन्यू फ्लोचं ग्राउंड आहे ते कंटिन्यू फ्लोमध्ये घेतलं असतं आणि लवकर लवकर पोरांना वर्दी दिली असत्या. अजूनसुद्धा पोरांना काही ठिकाणी वर्दी मिळालेली नाहीत, सिलेक्शन होऊन सुद्धा ट्रेनिंगला गेलेले नाहीत मुलं. अशी अवस्था 2022-23च्या पोलीस भरतीच्या लक्षात ठेवायचं. सेम ॲज 2024-25च्या पोलीस भरतीची सुद्धा अडथळे येणार, लक्षात ठेवा. परत एकदा सांगतो, इथं फक्त ज्या सरकारच्या निवडणुका आहेत त्या महत्त्वाच्या आहेत, पोरांच्या ज्या निवडणुका आहेत, ज्या काही एक्झाम असतील त्याचा काही संबंध ह्याच्याशी देणं घेणं नाही असं मला एकदम वाटतं. सो एकंदरीत हे जे विषय होता तो पोलीस भरतीच्या माध्यमातून कशा पद्धतीने इफेक्ट होणार हे संपूर्ण सगळं मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं आवडला असेल मार्गदर्शन तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीने चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. सवळात एक नोटीस करतोय किंवा एक अनाउन्समेंट करतोय छोटीशी, तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी जी गाजलेली PDF आहे 15,323 प्रश्न संच असलेली PDF आपण घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये 36 जिल्हा भरतीसाठी मार्गदर्शन केलेलं आहे. ज्याच्यामध्ये आपण 5 घटक, 36 जिल्ह्यातील सगळेचे सगळे घटक, पोलीस कॉन्स्टेबल, चालक, SRPF, batsman आणि कारागृह, सगळ्याच्या सगळ्या घटकांसाठी अतिशय महत्त्वाची PDF तुमच्यासाठी तयार केलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण जवळजवळ 5 विषय ते सगळे विषय क्लिअर केलेले आहेत, जे काही विषय असतील ते, जसे की Marathi grammar, maths, reasoning, GK GS, police प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असेल, मागचे सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून दिले. त्याचसोबत तुम्हाला 1986 पासून 2025 पर्यंतच्या सगळे अतिशय संभाव्य प्रश्न जे आहेत वर्ग 2 वर्ग 3 लेवलचे सगळेचे सगळे याच्यामध्ये दिलेले लक्षात ठेवा. सो ज्याला PDF हवी असेल त्या PDFसाठी लक्षात ठेवा, स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. या PDF सोबत तुम्हाला 99 रुपयाचा डायरेक्ट प्लॅन सुद्धा आपण मोफत देतोय. 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि शॉर्टपुट थ्रोसाठी अतिशय महत्त्वाचा डायरेक्ट प्लॅन तुम्हाला दिलेला आहे. हा डायरेक्ट प्लॅन 99 रुपयाचा ह्या PDF सोबत मोफत असणार आहे. समजा 4 विषय जर पकडले पोलीस भरतीसाठी, तांत्रिक प्रश्न सोडून, तांत्रिक घटक सोडून लक्षात ठेवा, पोलीस प्रशासन सोडून प्रत्येक विषयामध्ये 3-3 प्रश्न जर अवघड आले हार्ड लेवलचे, सो 3 चौक 12 प्रश्न झाले, 12 जर प्रश्न चुकले तर 120 मुलं तुमच्या पुढे जाणार लक्षात ठेवायचं. तुम्ही कट ऑफमध्ये बसू शकणार नाही, तुम्ही पोलीस भरतीतून बाहेर पडू शकताय. ह्याचा सगळ्याचा विचार करून समितीचा कल कशा पद्धतीनं वळलेला आहे ह्या गोष्टीचा सुद्धा विचार करून ह्याच्यामध्ये अतिशय अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. सो 2024-25साठी ही अतिशय महत्त्वाची असणार आहे. 22-23च्या पोलीस भरती इतिहास सांगायला गेलं तर 4,500चा क्वेश्चन सेट होता, यावेळी 15,323, 15,500 जरा कमी पूर्ण होत आलेले आहेत. सो 4,500 होते त्यावेळी 53 प्रश्न आलेले होते आणि यावेळी 3, 3.5, 4 पटीने मोठी PDF आहे. सो यावेळी 80+ प्रश्न येणार लक्षात ठेवा. ज्याला इतिहास करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. 15,323 प्रश्न संच प्लस 99 रुपयाचा डायरेक्ट प्लॅन PDF, 99 रुपयाचा डायरेक्ट प्लॅन PDF, हे सगळं मिळून 700 रुपयाची PDF तुम्हाला मिळणार आहे ऑफरमध्ये 399 रुपयाला. फक्त आणि फक्त 399 रुपयाला. तुम्ही महाराष्ट्रातून कोणत्याही जिल्ह्यातून, कोणत्याही घरातून, कोणत्याही तालुक्यातून असाल तर तुम्ही फक्त एकच काम करा, ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा. आता फक्त पुढच्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती, तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला PDF भेटून जाणार आहे. सो लवकर लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि लवकर लवकर PDF घ्या. आजपासून 2.5, 3, 3.5 महिने तुम्हाला मिळणार आहेत. ह्याच्यामध्ये जर ही PDF एकच तयार केला तर 10-12 पब्लिकेशन, 10-12 बुक वाचायची काही गरज नाही, लक्षात ठेवा. सो फक्त PDF एकदा बघून घ्या, तुम्हाला कळेल की काय विषय केलेला, लक्षात ठेवा. अतिशय जबरदस्त PDF केले आणि सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली जवळजवळ 2000 प्लस पेजेस असणारी ही PDF आहे, लक्षात ठेवा. सो ज्याला ज्याला हवी आहे, ज्याला ज्याला यावेळी गुलाल लागायचा आहे, ज्याला ज्याला यावेळी चौकात बॅनर लावायचा आहे, त्याने त्यांनी लवकर लवकर या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. शेवटी एकंदरीत MPSC सारखा पोलीस भरतीवरती काय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा फरक किंवा इफेक्ट होऊ शकतं का याचं मार्गदर्शन केलंय आणि त्याचबरोबर PDF सुद्धा इन्फॉर्मेशन दिले. ज्याला ज्याला हवे त्यांनी त्यांनी लवकर लवकर मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि ते थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.